सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार सत्यजित देशमुख साहेबांनी दोन मुद्दे मांडले. त्यातला एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, ज्याचा उल्लेख मगाशी सुद्धा कॅप्टन सिलवंत साहेबांच्या प्रश्नाच्या उत्तराच्या वेळेला मी सांगितला. महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये आम्ही जे काही काम करतोय ते काम आम्ही ज्या वेळेला तामिळनाडूला गेलो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला अधिक चांगल्या पद्धतीचं तामिळनाडूत काम चाललंय ते बघून या म्हणून सांगितलं आणि आम्ही गेलो त्यावेळी आमच्या लक्षात आलं की एकूण कामापैकी 50 ते 55% काम हे आपल्या आपल्या डिपार्टमेंटमधल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये होते. आणि मग आमच्या लक्षात आलं की ते का होतंय, तर त्यावेळेला त्यांनी जी काही पॉलिसी घेतली तीच पॉलिसी आपण करतोय आणि उद्याच्या कॅबिनेटमध्ये ती येते. एका बाजूला एकूण जे काही आपल्या हॉस्पिटल्समधले ज्या विशेषतः शासकीय हॉस्पिटलमध्ये जे ऑपरेशन करतात 15% आपण विशिष्ट मर्यादेपर्यंत त्या सगळ्या मंडळींना आपण इन्सेंटिव्ह देतोय, त्याच्यापुढे एका कॅपनंतर आपण देत नव्हतो. मग हे सगळे लोक जर काय काम थांबवलं तर मग ह्या सगळ्या लोकांना खाजगी हॉस्पिटलमध्ये जायला लागायचं. आता आपण 15च्या ऐवजी 20% आपण करतोय आणि ती कॅपसुद्धा उठवले. अनेक ठिकाणी राज्यातले एकूण महात्मा फुले आरोग्यदायी योजनेतले जे काही पैसे आहेत त्यातले 50%पेक्षा जास्त पैसे हे आमच्या डिपार्टमेंटच्या हॉस्पिटल्समध्येच खर्च झाले पाहिजे अशा पद्धतीचं टार्गेट ठेवून आम्ही काम करतोय. त्याचा फायदा निश्चितपणे होणार आहे. आणि राहिला विषय शिराळ्यातल्या डायलिसिस सॉरी CT स्कॅनचा, CT स्कॅनची योजना आपल्या ह्याच्या काय ते आपलं MRI, CT scan, dialysis, ECG ह्या सगळ्या योजना आपण एक मोहीम म्हणून काम करतोय. त्यामुळं आपलं तरी करणारच आहोत, पण राज्यातल्या जितका चांगल्या हॉस्पिटल्स जिथं गर्दी असेल आणि लोकांची सुविधा असेल, लोकांना सुविधा होत असेल तर सगळीकडे सुरू करणार आहोत. शिराळा तर प्राधान्यानेच आपण घेणार आहोत.